मराठा आरक्षणासाठी मी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतली मनोज जरांगे पाटील मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या यांची कुणबी प्रमाणपत्राची मागणी आम्ही मान्य केली कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधात ज्यांनी अपील केलं त्यांच्या याचिका फेटाळल्या आहेत कोल्हापुरातले दोनही उमेदवार मराठाच आहेत मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आरक्षण लागू झालं त्या सकल मराठा यांची मागणीमध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत होते ते आम्ही जस्टिस शिंदे कमेटी नेमून कुणबी प्रमाणपत्र देण्याला सुरुवात केली हा पहिला मोठा निर्णय समजा निवड याचबरोबर मी जाहीरपणे महाराजांच्या पायाला स्पर्श करू शपथ होती मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कुठल्याही ओबीसी समाजाला लावता टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणं त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं आणि आज ज्या लोकांनी आतापर्यंत मराठा समाजाला वंचित ठेवलं तेच लोक कोर्टामध्ये या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जो आहे हे दुर्दैव आहे परंतु आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना ते अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे करून मराठा समाज मागास कसा आहे हे मागास वर्ग आयोगाच्या वतीने सिद्ध करून केलेलं आणि त्यामुळे कोर्टामध्ये ज्यांनी या आरक्षणाच्या विरुद्ध अपील केलेला आहे त्यांना कोर्टाने स्टे दिलेला नाही त्यांची याचिका फेटाळलेली आहे आणि मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आता आरक्षण लागून झालेलं आहे त्यांचं कोल्हापूरमध्ये उमेदवार आहेत प्रकाश अजून काही फाव वाढ झालं पाहिजे असं काही आता साठवण केली तर पुढे वाढेल अच्छा